नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राहुल वाके. आज माझ्या स्वतःच्या शेतामध्ये कपाशीची लागण आहे. आजची तारीख बारा सहा दोन हजार पंचवीस आणि आज इथे आपण फुलीवर किंवा श याच्यात तासामध्ये आपण इंडिया ॲग्रोचं जे भूअस्त्र सुपर आहे ते टाकलेलं आहे. पूर्ण शेतामध्ये ते टाकलेलं आहे आणि आज जे दिसत आहेत तुम्हाला पुढे पुढे लागण पण चालू आहे आणि लागण संत्र्यामध्ये आहे. कॉटनची लागण जे आहेत संत्र्यामध्ये आहेत. हे शंभर टक्के ऑर्गॅनिकचे झाडं आहेत. हा, याला कुठलंही रासायनिक खत नाही आणि आज बायोरिच अल्ट्रासीच्या माध्यमातून हा प्लॉट डेव्हलप केला आहे. याला कुठल्याही प्रकारचं रासायनिक खत टाकलेलं नाही आणि पूर्णपणे ऑर्गॅनिकच खतंसुद्धा टाकले आणि ऑर्गॅनिकच याला बायोरिच अल्ट्रासी हे दिलेलं आहे. आणि आज इकडे कॉटन चालू आहे लाग लावणं. तुम्हाला पुढे मजूर दिसत आहेत, हे मजूर चालू आहे आणि आम्ही इकडे मागे ड्रीप टाकतो आहे. म्हणजे लगेच आज हे चालू इकडे ड्रीप टाकणं चालू केली. तीन तास आहे पाच फुटावर संत्र्यामध्ये, दहा बाय वीसचा संत्रा आहे. याच्यामध्ये हा झाडाची ग्रोथ बघू शकता तुम्ही. आज पूर्ण ड्रीप टाकतोय, तिकडं लाग झालेली आहे आणि हे पूर्ण ऑर्गॅनिक थेरी आहे. आणि माझं प्लॅनिंग आहे कॉटनसुद्धा पूर्णपणे ऑर्गॅनिक. आमचे बंधू बसलेले आहे इकडे धुऱ्यावर. आणि आज आपलं जे मटेरियल आहेत बायोरिच आणि अल्ट्रासी हे सुद्धा ह्या झाडाखाली आहेत. जवळपास ह्या साडेचार एकराला एक दोन तीन चार आणि पाच ड्रामा तयार आहेत आणि आजच हे ड्रामासुद्धा सोडणार. इकडे ड्रिप टाकायची राहिलेली आहे, हे बंडल पडलेले आहे. आज पूर्ण बायोरिच पण सुटतील, अल्ट्रासी पण सुटतील आणि लागण पण होते. तर धन्यवाद. आज मीच नाही तर प्रत्येक शेतकऱ्यांना सांगतो आहे की कुठेतरी ऑर्गॅनिक पद्धतीनं तुम्ही तुमची शेती आहेत, तुमची पिकं आहेत ते डेव्हलप करा. धन्यवाद.